शिंदे सरकारने ब्राह्मण समाजाचा परशुराम आर्थिक विकास महामंडळ प्रश्न मार्गी लावण्याची गरज. कोल्हापूर येथे ब्राह्मण समाजाच्या मेळाव्यास ब्राह्मण समाजाने मला निवेदन दिले होते. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची माहिती. ब्राह्मण समाजाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी अनेक दिवसांपासून ब्राह्मण समाज आंदोलन मोर्चे निवेदन देत आहे. मात्र महाविकास आघाडी आणि महायुती सरकार याकडे दुर्लक्ष करते. आज दिनांक 25 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी जयंत पाटील म्हणाले, परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची गरज आहे. कोल्हापूर इथं ब्राह्मण समाजाच्या मेळाव्यात मला ब्राह्मण समाजानं निवेदन दिले होते. शिंदे सरकारने ब्राह्मण समाजाचा प्रश्न मार्गी लावण्याची गरज असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलंय.